नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व विद्यार्थ्यांसाठी आता आनंदाची बातमी. तर मित्रांनो, दहावीचा रिझल्ट जो होता तो आता 15 मेला हा लागण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, खरंच तुमचा हा दहावीचा रिझल्ट 15 मेला लागणार आहे का, तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी सुद्धा नवनवीन अपडेट येईल ती तुम्हाला लवकरात लवकर ही मिळत जाईल. आणि या व्हिडिओसाठी आपण फक्त 500 लाईक टार्गेट हे ठेवलेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला दहावीमध्ये किती पर्सेंटेज पाहिजे ते तुम्ही कमेंट्समध्ये हे नक्की कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेचा निकाल आता लवकरच जाहीर होण्याची शक्यताही दिलेली आहे. तर बारावीचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांचे लक्ष आता दहावीच्या निकालाकडे हे लागलेले असते. दरवर्षाप्रमाणे बारावीच्या निकालानंतरच दहावीचा निकाल हा लागत असतो. तर या ठिकाणी आता 16 लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा यावर्षीही दिलेली आहे. तर या परीक्षेसाठी राज्यातील 23,492 माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांची नोंद ही करण्यात ही आलेली होती. तर मित्रांनो, आता महाराष्ट्र SSC result 2025, तर दहावीचा निकाल हा कधी लागणार आहे आणि निकाल कसा पाहावा, तर या ठिकाणी बोर्डाने संपूर्ण माहिती ही दिलेली आहे. तर आपण सुद्धा आता या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल लवकरच आता या ठिकाणी जाहीर करण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. तर बारावीचा निकाल ह्या वर्षी 5 मे 2025 रोजी हा लागलेला आहे. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष हे दहावीच्या निकालाकडे लागलेले आहे. तर जो बारावीचा निकाल होता तो 5 मे रोजी हा लागलेला आहे. आता दहावीचा सुद्धा निकाल हा आता लवकरच या ठिकाणी लागणार आहे. मित्रांनो, बारावीचा निकाल लवकर लागल्यामुळे आता पदवी प्रवेश प्रक्रियासुद्धा आता लवकर सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे दहावीचा निकालसुद्धा आता लागल्यानंतर अकरावीचा प्रवेश प्रक्रियासुद्धा लगेचच सुरू होण्याची शक्यता या ठिकाणी दिलेली आहे. तर बोर्डाने अद्याप अधिकृत तारीख ही जाहीर केली नसून पण आता बारावीच्या निकालानंतर दहावीचा निकाल हा दरवर्षाप्रमाणे हा बारावीच्या निकालानंतरच दहावीचा निकाल हा लागत असतो. तर या ठिकाणी बारावीचा निकाल ज्यावेळेस लागतो तो 15 दिवसानंतर दहावीचा निकाल हा लागत असतो. तर मित्रांनो, आता या ठिकाणी तारीखसुद्धा ही देण्यात आलेली आहे. तर दहावीचा निकाल हा कधी लागणार आहे, तर दहावीचा निकाल 14 किंवा 15 मे रोजी लागण्याची या ठिकाणी शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, 12 मे रोजी गुरुपौर्णिमा सुट्टी असल्याकारणाने 12 मेला तुमचा हा रिझल्ट लागणार नाही. पण 12 मेला हे सांगण्यात आलेले होते की 12 मे रोजी ही तुमची रिझल्ट हा लागू शकतो, पण त्या दिवशी गुरुपौर्णिमेची सुट्टी असल्यामुळे 12 मेला हा तुमचा हा रिझल्ट लागणार नाही. तर निकालाचे एक दिवस तयारी करावी लागते, त्यामुळे 12 मे रोजी सुट्टी असल्यामुळे 13 मे रोजी निकाल लागण्याची शक्यता कमी आहे. त्याचमुळे आता 14 किंवा 15 मे रोजी तुमचा हा निकाल लागू शकतो, अशी माहिती बोर्डाकडून या ठिकाणी मिळालेली आहे. तर मित्रांनो, जो दहावीचा रिझल्ट होता तो SSC result 2025 तो आता तुमचा 14 किंवा 15 मे रोजी हा 100% लागण्याची या ठिकाणी माहिती ही बोर्डाकडून मिळालेली आहे.
मित्रांनो, माहितीनुसार दहावीचा निकाल हा 15 मेच्या आत लागणार आहे. तर निकालाच्या दिवशी दुपारी 1 वाजल्यापासून परीक्षार्थी त्यांचे गुण हे पाहू शकतात. तर 15 मे रोजी तुमचा हा रिझल्ट दुपारी 1 वाजेपासून हा तुम्ही बघू शकता. तर ऑनलाईन निकाल हा तुमचा दिवसा दुपारी 1 वाजता हा लागणार आहे. तर मित्रांनो, बोर्डाची तयारी पाहता 13, 14 किंवा 15 मे रोजी या 3 दिवसांपैकी एक दिवशी निकाल हा 100% लागण्याची या ठिकाणी दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. तर ज्या दिवशी तुमचा रिझल्ट लागेल त्या दिवशी तुम्हाला 1 वाजल्यापासून तुमचा हा रिझल्ट तुम्ही बघू शकता. तर ज्यावेळेस तुमचा हा निकाल लागेल त्यावेळेस तुम्हाला सर्वात पहिले आपल्या चॅनलवर ही अपडेट बघायला मिळेल. त्यासाठी चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस तुमचा हा निकाल लागेल तेव्हा तुम्हाला लवकरात लवकर ही माहिती बघायला मिळेल. तर मित्रांनो, तुमचा हा दहावीचा निकाल लागल्यानंतर तो तुम्ही ऑनलाईन हा कसा चेक करू शकता, तर याबद्दलची सुद्धा बोर्डाने या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी 3-4 या वेबसाईट दिलेल्या, तर या वेबसाईटसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. तर या वेबसाईटवरून तुम्ही तुमचा जो दहावीचा रिझल्ट येतो तो बघू शकता. तर ह्या वेबसाईटवर तुम्ही ज्या दिवशी रिझल्ट लागेल तर 1 वाजेपासून तुम्ही या ठिकाणी तुमचा रिझल्ट हा बघू शकता. तर मित्रांनो, 14 किंवा 15 या 2 दिवसामध्ये म्हणजे 15 तारीख ही दिलेली की 15 तारखेपर्यंत म्हणजे 100% तुमचा हा रिझल्ट 15 तारखेला हा लागण्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, त्या दिवशी तुमचा हा रिझल्ट 1 वाजता हा लागण्याची शक्यता. तर रिझल्ट लागल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवरून तुमचा हा रिझल्ट चेक करू शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता की Maharashtra SSC result 2025 is expected to be announce in a third week of May, म्हणजे मे महिन्यातल्या तिसऱ्या हप्त्यामध्ये तुमचा हा रिझल्ट म्हणजे 15 तारखेला हा 100% तुमचा हा रिझल्ट हा लागण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची संपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.